महाराष्ट्रातल्या मीरा भाईंदरमध्ये मराठीवरून झालेल्या वादात अमराठी लोकांना मोर्चाची परवानगी मिळते, पण मराठी लोकांच्या मोर्चाला परवानगी नाकारली जाते. ठरवलं असता तर सरकारनं वेळीच हस्तक्षेप करून यात तोडगा काढता आला असता, पण परिस्थिती चिघळावी म्हणून परवानगीवरून घोळ घातला गेला का, असा सवाल उपस्थित होतोय. त्याविषयीचा हा रिपोर्ट.
ज्या मीरा रोडमध्ये परप्रांतीय व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला होता त्याच मीरा रोडमध्ये मराठी माणसांच्या मोर्चाला परवानगी का नाकारली गेली? त्यामुळे यावरून महायुतीतील विसंवाद चव्हाट्यावर आला. मीरा भाईंदरचे आमदार आणि परिवहन मंत्री pratapsarnaikयांनी भाजपावर निशाणा साधत पोलीस एका पक्षाचा अजेंडा चालवत असल्याचा आरोप केला.
मराठी एकीकरण समितीची जी काही कार्यकर्त्यांनी तुमच्याकडे विनंती केली होती आणि तुम्हाला जर परवानगी द्यायची नव्हती तर तुम्ही नसती दिली तरी चाललं असतं, परंतु रात्री बेरात्री कार्यकर्त्यांची धरपकड करून अशा प्रकारे जर एखाद्या राजकीय पक्षाचा अजेंडा शहरात चालवण्याचा भूमिका जर तुमच्या माध्यमातून अशी होत असेल तर त्या शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून मी सहन करणार नाही. शेवटी मी सुद्धा मंत्री आणि आमदार नंतर आहे हो, मराठी आधी आहे.
ते जाणीवपूर्वक अशा प्रकारचा रूट मागत होते की ज्यातनं कुठेतरी संघर्ष होईल. आणि पोलिसांचं म्हणणं असंही होतं की या संदर्भात काही लोकांच्या संदर्भात त्यांच्याकडे काही इनपुट्स आले होते की त्यांना त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारची काही कारवाई करायची आहे. आणि म्हणून पोलिसांनी त्यांना एवढं सांगितलं होतं की जो नेहमी रूट असतो मोर्चाचा तो रूट तुम्ही घ्या, अशा प्रकारचा रूट घेऊ नका. पण त्यांनी त्याला नकार दिला. त्यांनी सांगितलं आम्ही हाच रूट घेणार, दुसऱ्या रूटवर आम्ही काही जाणार नाही.
मीरा रोड येथील दुकानदारांना मराठी बोलण्यास नकार दिल्यानं मनसेकडून मारहाण करण्यात आली होती. यानंतर परप्रांतीय व्यापाऱ्यांनी मनसेविरोधात मोर्चाही काढत एकजूट दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे या मोर्चाला प्रत्युत्तर म्हणून मनसे आणि मराठी एकीकरण समिती 8 जुलैला मोर्चा काढण्याची घोषणा केली. मात्र पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारल्यानं वादाची ठिणगी पडली.
बघा, शेवटी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये ह्याकरता जी काही काळजी घेणं आवश्यक ती काळजी आम्ही घेतोय. एक माहिती म्हणून ज्यावेळेस मोर्चाची परवानगी मागितली गेली होती त्यावेळेस त्यांनी जी जागा सांगितली होती त्या जागेच्या व्यतिरिक्त आपण दुसरी जागा द्या, दुसरी जागा निवडा असं आपण त्यांना सुचवलं होतं आणि परंतु त्यांनी त्यास नकार दिला.
मोर्चाला परवानगी नाकारण्यात आली. गुजराती व्यापाऱ्यांना मोर्चाला परवानगी देता, आम्हाला देत नाही आणि आम्हाला सांगतात घोडबंदरला मोर्चा काढा. आता जी घटना मीरा रोडमध्ये झाली, घोडबंदरला मोर्चा, मग उद्या सांगाल कणकवलीला मोर्चा काढा.
मला असं वाटतं जिथे घटना घडली तिथे जर आम्ही रूट बदलायला तयार होतो, पण तुम्ही सांगाल मीरा रोडचा मोर्चा तुम्ही घोडबंदरला काढा, तर हे धंदे आम्ही सहन करणार नाही.
मराठी माणसांच्या मोर्चाला परवानगी न मिळाल्यानं मंत्री प्रताप सरनाईकांनी आपल्याच सरकार विरोधात दंड थोपटला. अधिवेशन सोडून स्वतःच या मोर्चात सहभागी होण्यासाठी मीरा रोडला आले. दरम्यान मंत्री pratapsarnaik जेव्हा या मोर्चात पोहोचले तेव्हा मोठ्या संख्येने त्यांना विरोधाला सामना करावा लागला. इथून निघून जावे अशी घोषणाबाजी संतप्त कार्यकर्त्यांनी केली. यावेळी त्यांना पाण्याची बॉटल फेकून मारण्यात आली. त्यामुळे मंत्री प्रताप सरनाईकांना मोर्चातून काढता पाय घ्यावा लागला.
बाटलीनं तर चपलीने मारलं पाहिजे त्याला, कळलं की नाही? त्यांची लायकीच ती आहे. मराठी माणसाच्या तुम्ही हिंदी मराठी सक्ती करता तुम्ही जबरदस्ती या महाराष्ट्रामध्ये आणि जाणून बुजून त्या ठिकाणी हिंदू मुसलमान असेल, त्यानंतर तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी हिंदू आणि मराठी सर्व जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करून ठेवलेले आहे. ओबीसी समाज असेल, आदिवासी समाज असेल, मुसलमान समाज असेल, मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, या सर्व समाजावरती अन्याय करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि सर्व मराठी माणसं एकत्र झालेले आहेत आणि त्यांच्या बुडाला आग लागलेली आहे.
राजन विचारेंना सर्वसामान्य जनतेनं चप्पल काय त्यांच्या अंगावरच्या सगळ्या कपड्यांशी हकालपट्टी केलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीला त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात आमचे नरेश म्हस्केंनी पराभूत केलेलं आहे आणि तेव्हापासून त्यांचं मन चलबिचल झालेलं आहे. कोणाविषयी काय बोलावं हे त्यांना कळत नाही. त्यांची जी भूमिका आहे ती उबाठा पक्षाला योग्य आहे, त्यांची भूमिका त्यांनी घ्यावी. आम्ही मात्र विकासाचं काम करत राहू.
मी पुन्हा सांगतो, प्रताप सरनाईकांच्या बाबतीत इथे जे झालं ते योग्य नाही आहे, कारण तो ज्या वेळेला इथे आला त्यावेळेला मराठी माणूस म्हणून आला होता. मागच्या 2 दिवसापासून मला त्यांचे स्टेटमेंट आवडत नव्हते, पण आज सकाळपासून त्या मराठी माणसाला का नाही मोर्चा काढून दिला याच्या बाबतीमध्ये ते बोलत होते. सो जर एखादा माणूस मराठी माणूस म्हणून जर एखादा मोर्चा देत होती, कारण मी त्यांची टीव्हीवर एक बाईट ऐकली, त्यात ते म्हणाले की मी आमदार आणि मंत्रीची चादर बाजूला काढून मराठी म्हणून इथे आलेलो आहे. सो मला असं वाटतं की जर एखादा मराठी माणूस आपल्यासोबत येत असेल तर त्याला प्रेमाने घेतलं पाहिजे.
मुंबईत राहून पोट भरणारे परप्रांतीय व्यापारी अचानक एकवटतात. मोर्चाच्या माध्यमातून आपली ताकद दाखवून मराठी माणसाला डिवचतायत. मात्र त्याचवेळी मराठी माणसांच्या मोर्चाला परवानगी नाकारली जाते. त्यामुळे जाणून बुजून हा वाद आणखी पेटवण्याचा प्रयत्न होतोय का? परप्रांतीय विरुद्ध मराठी माणूस असा संघर्ष निर्माण केला जातोय का? असे प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. Bureau report, Pudhari news.